राज्याच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही एक मोठी बातमी. मराठवाड्यामध्ये 1.25 लाख लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आले आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अनेकांनी खोटी कागदपत्र दाखल केली, योजनेचा लाभ घेतला. 65 वर्षांच्या वरच्या महिलांनी सुद्धा याचा लाभ घेतलाय आणि 21 वर्षाच्या आतील तरुणींनी सुद्धा लाभ घेतला असे अनेक आरोप होते. तर एकाच घरामध्ये 3 जण या योजनेचा लाभ घेत असल्याचं देखील पुढे आलं आणि त्यानंतर आता अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून राज्यामध्ये सर्व्हे करण्यात आला आणि मराठवाड्यामध्ये हा सर्व्हे झाला तेव्हा जवळपास 6 ते 7 लाख अंगणवाडी सेविकांनी हा सर्व्हे केला आणि त्यामधून आता जवळपास 1.25 लाखावर लाभार्थ्यांना या योजनेमधून बाद करण्यात आलेला आहे. तर याच संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
Chhatrpati Sambhajinagar जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा कक्ष आहे आणि इथे बघतोय आपण अनेक महिला चौकशी करण्यासाठी इथे येत आहे. कारण काय झालंय, अंगणवाडी सेविकांनी सर्वे केलाय आणि त्या सर्वेमध्ये अनेकांची नावं वगळण्यात आलेली आहे. आता ज्यांची नावं वगळण्यात आलेली आहे त्यातील काही लोक हे 65 वर्षांपेक्षा जास्त आहे, 21 वर्षांपेक्षा कमी आहे, तर काहींची एका घरात 2 जणांची नावं आहे आणि त्यामुळे ही सगळी नावं आता इथं वगळण्यात आली आहे आणि ज्यांची नावं वगळण्यात आलेली आहे ही सगळी लोकं या कक्षात इथं येत आहे आणि अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना इथं बसलेल्या ऑपरेटर्सला विचारणा करतायत. नावं वगळण्याचं कारण विचारलं जाते, कारण त्यांना नावं वगळण्यात आली याची कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. आपण नक्की विचारूया रोज किती महिला येतात आणि काय कशा पद्धतीनं ते चौकशी करतात. दादा एक मिनिट फक्त, काय विचारतात त्या सगळ्या महिला? बरेच लोक येतात इथे.
बरेचशा जणांच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत. काहींचं KYCचा प्रॉब्लेम, बँकला KYC नसते, काहीचा RTO data असतो, काही नमो शेतकरीचा लाभ घेतात, त्यांना 500 रुपये मानधन जे प्रत्येक महिन्याला जमा होतं, पण त्यांना ते मॅसेज न जात नसल्यामुळे ते इथपर्यंत येतात. काहीचं राशनमुळे पण थांबलेले आहेत पैसे.
बरं, काहीच 65 वर्षावरील जास्त आणि एका घरात 2 नावं असंही आहे ना सगळं?
ते राशन कार्डचा विषय आहे आणि वयोगटाचा सुद्धा विषय आहे.
बरं, मग यांना कळवलंय का तुम्ही लोकांनी की इथे आल्यावर कळतंय?
हां, तर इथे आल्यानंतर त्यांना काय प्रॉब्लेम झालेला आहे त्यांना त्यांचं ते कारण सांगलं जातं आणि जवळपास जे अंगणवाडी सेविका त्यांच्याजवळ आहे तिथे जाऊन त्यांना सांगता येतं की बा तुम्ही हे डॉक्युमेंट घेऊन जा, तुमचं अशी अशी अडचण असल्यामुळे तुम्हाला तिथे गेल्यानंतर मदत होऊन जाईल.
हा हा, ठीक आहे. तुम्हाला ही कारणं सांगण्यात आली आहे ताई?
हो, सांगण्यात आली. आम्ही गेलो होतो आशा वर्कर नसतात का त्यांच्याकडे 2 महिन्यापूर्वी, 1 ते 1.5 महिन्यापूर्वी.
काय म्हणणं आहे त्यांचं? हा हा, हो हो,
तर ते म्हणले की अजून आम्हाला वरतून हे नाही आलेलं की डॉक्युमेंट्स घ्या वगैरे काही, तर त्यांनी आमचे डॉक्युमेंट्स घेतले नव्हते.
बरं ताई, तुम्हाला काही सांगितलं किती कधीपासून बंद आहे तुमचा पगार?
2 महिन्यापासून जर पैसे मिळाले नाही नाही.
किती महिन्यांपासून ताई?
2 महिन्यापासून.
बरं, काय कारण सांगितलंय?
काही सांगितलं नाही सर अजून.
बरं ताई, तुमचंही बंद आहे ना?
बरं आता.
बंद आहे माझं पण.
आणि काय कारण सांगितलंय?
नाही, कारण काही सांगितलं नाही.
अच्छा, तुम्ही विचारायलाच आले इथे.
पहिलीच वेळेस आलोय मी.
बरं, या पुढे या.
पहिलीच वेळ.
तुम्ही कोणासोबत आले आहात?
मिसेस सोबत आलो.
बरं, काय?
ती 3 ते 4 महिन्यापासून पैसेच येत नाहीये त्यांचे.
बरं, तुम्ही कोणासोबत आले आहात?
त्याच्यासाठी आलतो आम्ही.
याच्या संग 2 महिने झाले आमचं बंद झालं पूर्ण.
काय तुमच्या? बरं, ठीक आहे.
तर आम्ही पहिलेच वेळेस आलो समजा पाहायला.
या कार्यालयात ही सगळी अशी लोक आहेत आणि बाहेरही काही लोक उभी आहेत.
कशामुळे?
त्यांचंही लाडकी बहीण योजनेचं हे सगळं बंद झालंय. तुम्ही बोलाल कोणी माझ्याशी? काय अडचण आहे सांगाल का? बताओ ना, काय काय झालंय, कशामुळे बंद है? बोला है आपको? बताइए मुझे, किस वजह से बंद है, कुछ बोला है?
कुछ बोले ही नहीं हमारे को, कुछ बात ही नहीं हुई.
अच्छा, कुछ बात नहीं हुई.
ने डायरेक्ट बंद कर दिए, 4 महीने से बंद है.
4 महीने से बंद है. आपका कब से बंद है खाला, बताओ?
हमारा 3 महीने से बंद है.
अच्छा, कुछ बोला है?
ऐसे नहीं, कुछ बोले नहीं, ऐसी बगैर आए आई नहीं जैसा.
कुछ बोला उन्होंने? अच्छा, पैसे ही आए नहीं.
नहीं,
आपके कितने दिन से बंद है?
3 महीने से बंद है हमारे भी.
कुछ बोले, पूछे?
कुछ भी नहीं, कुछ भी नहीं, कुछ भी.
अच्छा, मुझे बताओ, आपके घर में 2-3 लोग लेते हैं ये?
बस कट बंद कर दिया हमारे. हाँ, 3 जने थे तो उसमें से बोलना चाहिए था ना फिर एक का कट करना था, दो का तो चालू रखना था, एक का भी नहीं रखे, तीनों तीनों का कट कर दिए.
आपके घर में? अच्छा, तीनों का बंद कर दिया. आपके घर में कितने लोग थे ऐसे?
हमारा एक ही है, हमारे हम ही है बस.
अच्छा, आपके घर पे आप ही है. आपके घर में कितने लोग थे?
एक ही है बस ये भाऊ.
एक ही है.
हाँ.
ठीक आहे. अशा पद्धतीने ही सगळी मंडळी इथे येत आहे. त्यांचं म्हणणं आहे आमच्या घरात 3 लोक होती, ते मान्य करताय, मात्र गव्हर्नमेंटने सांगायला पाहिजे होता असंही त्यांचं म्हणणं आहे. जर सांगितलं असतं आम्ही स्वतःहून नावं विड्रॉ केली असती. आणि या पद्धतीनं अंगणवाडी सेविकांनी केलेल्या सर्वेनुसार आता ही नावांची वगळणी सुरू आहे आणि त्यामुळं एक गोंधळ निर्माण होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, Chhatrpati Sambhajinagar.
च्या बाबतीतला डाटा आणि एका फॅमिलीमध्ये दोनपेक्षा जास्त असणाऱ्या महिलांचा डाटा आपल्याकडे प्राप्त झाला होता. तो आपण तालुका वाईज खाली CDPO आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्याकडे पाठवला होता. त्यांनी त्यांच्या स्तरावर तो डाटा व्हेरीफाय करून आमच्याकडे तो डाटा पुन्हा लिंकच्या माध्यमातून पाठवला आणि तो शासनाच्या वेबसाईटवर आपण लिंकच्याद्वारे आपण शासनाकडे पुन्हा तो सादर केलेला आहे.